बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमः वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं, शीलं देतमे भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि <Z theology> द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दीप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातु धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे

एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा ते नमस्तु इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतूत मम् ए रतन लोके विज्यती विविधापथु पथु रतनंग बुद्ध समानत्थी तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जिवित शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम इङ्किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मं सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च सङ्घा नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचिवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वर्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो शब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा पटीपरामरण महापरी स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव देव वसंतु काले न काल संपत्ती हेतुच फीतो बवक स राजको विजंग विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र नधरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धा समी शरणधम्मासमीरण संगास भीमराजा भीम भीम आज आपण पाहणार आहोत ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आश्वासक अंग नवे हे जग कोणी निर्माण केले हा एक सर्वसामान्य प्रश्न आहे हे जग ईश्वराने निर्माण केले हे त्याला एक सर्वसामान्य उत्तर आहे ईश्वराला प्रजापती ईश्वर इत्यादी नावे आहेत हा ईश्वर कोण आहे आणि तो कसा अस्तित्वात आला या प्रश्नाला तेथे उत्तर नाही जे लोक ईश्वरावर विश्वास ठेवतात ते त्याचे वर्णन सर्व शक्तिमान सर्व व्यापक आणि सर्वज्ञ असे करतात ईश्वराच्या ठिकाणी काही नैतिक गुण असल्याचेही सांगतात असे म्हणतात की ईश्वर शिव न्याय आणि दयाळू आहे भगवान बुद्धांनी ईश्वराचा सृष्टिकर्ता म्हणून स्वीकार केला आहे काय असा प्रश्न आहे उत्तर आहे नाही त्यांनी स्वीकार केला नाही आणि अनेक कारणे तशी आहेत ज्यासाठी त्यांनी ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत मान्य केला नाही कोणीही ईश्वराला पाहिलेले नाही लोक फक्त ईश्वरासंबंधी बोलतात ईश्वर अज्ञात आणि अदृश्य आहे कोणीही असे सिद्ध करू शकत नाही की ईश्वराने सर्व जग रचले जग हे रचलेले नसून विकास पावलेले आहे ईश्वरावर विश्वास ठेवण्यात काय लाभ आहे काहीही लाभ नाही भगवान बुद्ध म्हणतात की ईश्वराधीन धर्म हे कल्पनाश्रित धर्म आहेत म्हणून ईश्वरावर आधारलेला धर्म हा काही उपयोगाचा नाही त्याचा परिणाम म्हणून केवळ भ्रामक समजुती उत्पन्न होतात भगवान बुद्धांनी हा प्रश्न येथेच सोडलेला नाही त्यांनी या प्रश्नाच्या विविध पैलूंचा विचार केला आहे ज्या कारणास्तव त्यांनी ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत अमान्य केला आहे ती अनेक आहेत त्यांनी असा विचार मानला आहे की ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत हा सत्यावर आधारलेला नाही हा विचार त्यांनी वास्यठ्ठ आणि भारद्वाज या दोन उपासकांच्या केलेल्या संभाषणात स्पष्ट केला आहे वासेट्ट आणि भारद्वाज या दोघांमध्ये मुक्तीचा सत्यमार्ग कोणता व असत्य मार्ग कोणता यासंबंधी विवाद उत्पन्न झाला या समयी तथागत आपल्या भिक्खुसंघासमवेत कौशल जनपदामध्ये विहार करीत होते तेथे मनसाकत नावाच्या अचिरवती नदीच्या तटावरील एका आम्रवनात ते थांबले होते वासेट्ट आणि भारद्वाज दोघेही मनसा गावात राहत असत जेव्हा त्यांनी ऐकले की तथागत त्यांच्या गावी उत्तरले आहेत तेव्हा ते त्यांच्याकडे गेले आणि दोघांनीही तथागतांसमोर आपला दृष्टिकोन निवेदन केला भारद्वाज म्हणाला तरुक्क याने दाखवलेला मार्ग सरळ मार्ग आहे त्यात सरळ मुक्तीचा मार्ग आहे आणि जो कोणी त्या मार्गाप्रमाणे वागतो त्याला तो मार्ग ब्रह्मासायुज मिळून देतो वासेट बोलला हे गौतमा पुष्कळसे लोक पुष्कळसे मार्ग दाखवतात अधवर्यू तैतिर्य कंछोक त्याचप्रमाणे बिहुवर्गीय हे प्रत्येकजण आपण दाखवलेल्या मार्गाने ब्रह्मसायुज्य मिळते असे म्हणतात ज्या प्रकारे एखाद्या गावाला अथवा नगराला अनेक रस्ते असतात तरीही ते सर्व रस्ते ते गावाला त्या गावाला आणून पोहोचवितात त्याप्रमाणे या लोकांनी दाखवलेले मार्ग शेवटी ब्रह्मसायुज्याकडे नेतात भगवान बुद्धांनी त्याला विचारले वासेट तुझे म्हणणे असे आहे काय की सर्वच मार्ग बरोबर आहेत वासेट बोलला श्रमण गौतम होय हेच माझे म्हणणे आहे पण वासिट या तिन्ही वेद जाणणाऱ्या लोकांपैकी एकाने साक्षात समोरासमोर दर्शन घेतले आहे का कोणत्या ना ईश्वराचे नाही गौतमा नाही या तिन्ही वेद जाणणाऱ्या लोकांनी गुरुने तरी समोरासमोर पाहिले आहे का ईश्वराला नाही गौतमा नाही कोणी ईश्वर पाहिलेला नाही कोणालाही ईश्वर साक्षात्कार झाला नाही वासे बोलला होय असेच आहे तर मग तू असे कसे मानतोस की हे जे लोक सांगतात ते सत्यावर आधारलेले आहे वासेट ज्याप्रमाणे एकमेकांना धरून चालणारी आंधळ्यांची माळ असते त्यातील सर्वांच्या पुढे असलेल्यांना दिसत नाही मध्यभागी असलेल्यांना दिसत नाही शेवटी असलेल्यांना दिसत नाही त्याप्रमाणेच मला वाटते या लोकांचे शब्द अंध्र्यांच्या शब्दांसारखे आहेत त्यांच्यापैकी पुढे असणाऱ्याला दिसत नाही मध्यभागी असणाऱ्याला दिसत नाही अगदी शेवटी असणाऱ्यालाही दिसत नाही या लोकांचे शब्द उपहास्पद आहेत ते केवळ पोकळ व्यर्थ शब्द असून त्यात काही अर्थ नाही वासेट्ट ही गोष्ट कधीच न पाहिलेला एखाद्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या माणसासारखी नाही काय हो तशीच आहे वासेठ्ठाने उत्तर दिले वासेट्ट मग मला सांग जर लोकांनी तुला विचारले मित्रा ज्या अतिसुंदर स्त्रीवर तू इतके प्रेम करीत आहेस आणि तू वांछा धरीत आहेस ती आहे तरी कोण ती क्षत्रिय जातीची आहे की कोणत्या दुसऱ्या जातीची आहे सदृष्ट तथाकथित निर्माता ईश्वर याच्या उत्पत्तीसंबंधी संबंधी चर्चा करीत असताना तथागत भारद्वाज आणि वासेट्ट यांना उद्देशून म्हणाले मित्रांनो तो प्रथम जन्मास येणारा प्राणी म्हणतो मी ईश्वर आहे मी महाईश्वर आहे विजेता आहे पराभूत आहे अपराभूत आहे सर्वद्रष्टा आहे सर्वाधिकारी आहे मालक आहे निर्माता आहे रचणारा आहे मुख्य आहे व्यवस्थापक आहे मी माझा स्वामी आहे आणि जे आहेत आणि पुढे होणारे आहेत त्यांचा मी जनक आहे माझ्यापासून हे सर्व प्राणी जन्मास आले आहेत याचा अर्थ असा की जे आज आहेत आणि भविष्य काळात होणार आहेत त्यांचा ईश्वर हा पिता आहे माझे म्हणणे असे की पूज्य विजेता अपराभूत जे आहेत आणि होणारे आहेत त्यांना जनक ज्यांच्यामुळे सर्वांची उत्पत्ती झाली आहे असा जो ईश्वर तो स्थायी आहे सतत राहणारा आहे नित्य आहे परिवर्तनशील आहे तो अनंत काळ असाच राहणार आहे तर मग त्या ईश्वराने उत्पन्न केलेले आम्ही इहलोक येऊन अस्थायी अनित्य परिवर्तनशील अल्पजीवी मरणधर्मी कसे झालो या प्रश्नाला वासिठ्ठाजवळ उत्तर नव्हते तथागतांचा तिसरा विचार हा ईश्वरांच्या सर्व शक्तिमत्तेसंबंधी होता जर ईश्वर सर्व शक्तिमान आहे आणि सर्व सृष्टीचे तो बलवत्तर कारण आहे तर त्यामुळे माणसाच्या मनात काही कार्य करण्याची स्वतःची अशी इच्छा असणे शक्य नाही त्याला काही करण्याचीही आवश्यकता नाही काही करण्याची त्याला इच्छा किंवा प्रयत्न करण्याचा संकल्पही स्फुरणार नाही यामुळे प्राणी म्हणजे या जगातील कोणतेही कार्य ज्याला करावे लागत नाही असा एक निष्क्रिय प्राणी ठरेल असे जर आहे तर ईश्वराने माणसाला निर्माणच का केले यालाही वासिष्ठ्याजवळ उत्तर नव्हते तथागतांचा चौथा विचार असा होता की जर ईश्वर कल्याणकारी आहे तर माणसाने खुनी चोर वैभिचारी खोटे बोलणारी निंदक बकवास करणारी लोभी द्वेषी विक्रत अशी का होतात याचे कारण ईश्वरच असला पाहिजे कल्याणकारी ईश्वराच्या अस्तित्वात हे कसे शक्य आहे तथागतांचा पाचवा विचार ईश्वराची सर्वज्ञता न्यायीपणा दयाळूपणा या शब्दात होता जर कोणी महान सृष्टिकर्ता असेल आणि तो न्यायी व दयाळू असेल तर मग जगामध्ये इतका अन्याय का फैलावला आहे असा प्रश्न तथागतांनी केला ते पुढे म्हणाले ज्याला दृष्टी आहे त्याला सभोवार केळसवाने दृष्टी दृष्टीस पडेल ईश्वर आपली रचना का सुधारित नाही जिला मर्यादा नाही अशी त्याची शक्ती व्यापक असेल तर त्याचे हात कल्याणकारण्यासाठी पुढे का सरसावत नाहीत त्याने निर्माण केलेली सृष्टी दुःख उपभोगात का बुडालेली आहे तो सर्वांना का सुख देत नाही अफरातफ्री चोरी अज्ञान का फैलावत राहतो असत्य सत्यावर का मात करते सत्य आणि न्याय पराभूत का होतात माझ्या मते अन्यायाला आश्रय देण्यासाठी जग निर्माण करणारा हा तुमचा ईश्वर परम अन्यायी ठरतो सर्व मात्रांना व्यापणारा तुमचा जो ईश्वर आहे जो त्या मात्रांना सुखी वा दुःखी बनवतो त्यांच्याकडून पाप अथवा पुण्य करवितो तो ईश्वर पापा कर स्वतः पापाने कलंकित आहे एकतर मनुष्य त्या ईश्वराच्या इच्छेप्रमाणे वागत नसावा किंवा तो ईश्वर तरी न्याय आणि चांगला नसावा अथवा तो आंधळा असावा तथागतांचा ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतासंबंधीचा शेवटचा विचार असा होता की ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतासंबंधी चर्चा करण्यासाठी काही लाभ नाही तथागतांच्या मते धर्माचे केंद्र हे मनुष्याचा देवाशी असणारा संबंध यामध्ये नाही ते माणसा माणसांच्या संबंधात आहे धर्माचा हेतू सर्व माणसे सुखी होतील अशा रीतीने माणसाशी कसे वागावे हा आहे तथागत देवाच्या अस्तित्वावरील विश्वासाविरुद्ध असण्याचे आणखी एक कारण होते तथागत धार्मिक क्रियाकर्माच्या विरुद्ध होते या विरुद्ध असण्याचे कारण म्हणजे हे क्रियाकलाप म्हणजे भ्रामक समजुतीचे आगरच असते आणि भ्रामक समजुती ह्या मार्गातील जे महत्त्वाचे समाधिठी तत्व आहे तिचे शत्रू आहेत तथागतांच्या दृष्टीने ईश्वरावरील विश्वास ही अतिशय भयानक गोष्ट आहे कारण ईश्वरावरील विश्वास हा पूजा आणि प्रार्थना यांचा उत्पाद आहे पूजा आणि प्रार्थना यांच्या जरुरीतून पुरोहितपन्न उत्पन्न होतो आणि पुरोहित हा असा दुष्टबुद्धी आहे की तो सर्व प्रकारच्या खोळ्या समजुती निर्माण करतो व त्यामुळे समितीठीचा विकास अशक्य होतो ईश्वराच्या अस्तित्वावरील विश्वासासंबंधीचे विचार व्यवहारी होते पण ते सैद्धांतिक नव्हते तथागत जाणत होते की ते विचार ईश्वराच्या अस्तित्वावरील विश्वासाला एकदम मारक असे नव्हते तथापि अशी मात्र कल्पना करू नये की मारक असा विचार त्यांच्याजवळ नव्हता त्यांनी एक असा विचार मानला आहे की तो निसंदेह देवावरील विश्वासाचे खंडन करणारा आहे हा विचार प्रतित्य समुत्पाद या सिद्धांतात अंतर्भूत आहे या सिद्धांतानुसार ईश्वर आहे किंवा नाही हा प्रश्न महत्त्वाचा नाही त्याचप्रमाणे ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली किंवा नाही हाही प्रश्न मुख्य नाही खरा प्रश्न असा की निर्मात्यांनी ही सृष्टी कशी निर्माण केली ईश्वराच्या अस्तित्वावरील विश्वासाचे समर्थन हे जग कसे निर्माण झाले या प्रश्नाच्या उत्तराचा निष्कर्ष आहे महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ईश्वराने सृष्टीभाव यातून उत्पन्न केली की अभाव शून्य यातून निर्माण केली काहीतरी हे काहीच नाही मधून उत्पन्न केले गेले यावर विश्वास ठेवणे हे शक्य नाही जर तथाकथित ईश्वराने काहीतरी हे काहीतरी मधून निर्मिले असे म्हटले तर ज्या काहीतरी तून जसे नवे काहीतरी निर्मिले हे निर्मितीपूर्वीच अस्तित्वात असले पाहिजे म्हणून ईश्वराला त्याच्या पूर्वीच्या अस्तित्वात असलेल्या काहीतरीचा निर्माता म्हणता येणार नाही जर ईश्वराने काही वस्तू निर्माण करण्यापूर्वी कोणातरी काहीतरी निर्मिलेले असेल तर ईश्वराला निर्माता अथवा आधिकार नसे म्हणता येणार नाही ईश्वर हा सर्वसृष्टीचा निर्माता आहे हा विश्वास तर्कद्रष्ट असल्यामुळे तो अधर्म आहे तो विश्वास म्हणजे केवळ असत्याविषयी विश्वास ठरतो वंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सब पापस सरण कुशल सौपसंपदा सचित्तपरियोदपदम् एतं बुद्धान धर्मं चरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा यावता बहुभासति यो चपम्पीसुतवानं धर्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होति यो यो धर्मजति नथि मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च अोतुमे जय मङ्गलं न्यि मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतु मे जय मङ्गलं न्यि मे शरणं नायं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय, नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि サンカンナマミ